हाय गाईज, आज डायरेक्ट किचनमध्ये ब्लॉग चालू करतेय, कारण मला प्रतीक खूप जास्त ओरडतो, ब्लॉगकडे लक्ष देत नाही, कामाकडे लक्ष देत नाही, हे करत नाही, ते करत नाही. तर जाऊन द्या म्हणलं, आता कसं आहे, ऍक्टिव्ह राहायला पाहिजे. मीच ऍक्टिव्ह नाही राहिले तर कसं व्हायचं? त्याच्यामुळे आता रोज ऍक्टिव्ह राहणार आहे मी आणि तुमच्याशी डेली काय ना काय बोलत राहणार, सांगत राहणार काय ना काय तुम्हाला. तर आता मी चपात्या करतेय. प्रतीक गेलाय आंघोळीला, कारण तो सकाळी गेला होता मार्केटिंगला पारोसा, कारण खूप जास्त लोड होता कामाचा. कधी कधी कामाचा खूप जास्त लोड असला ना तर तो काय करतो, पहिला मार्केटिंगला जातो, मग आल्यावरती आंघोळ करतो. मग मी त्याच्यासाठी पाणी लावलं होतं, आता येईलच आंघोळ करून. मग मस्तपैकी गरमागरम जेवण करेल. मम्मीचा पप्पाचा नाश्ता सकाळी म्हणजे झालाय याच्या आधीच, तर आमच्या दोघांचाच राहिलाय फक्त आता नाश्ता करायचा. आणि आमची मोठी जी गाडी आहे त्याला बॅटरी लावायला गेलेत पप्पा, कारण त्याची बॅटरी काढली होती चार्जिंग करण्यासाठी. मग ती चार्जिंग करून आणली पप्पांनी. त्याच्यानंतर मग पप्पा आता ती लावायला गेलेत गाडीला आमच्या मोठ्यावाला. आमचा मोठा टेम्पो तसं पण असाच पडू नये. कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं, मम्मीला साड्या वगैरे आणायला गेलतो आम्ही. त्याच्यानंतर आलो, मस्तपैकी खाऊन आलो काय बाहेरून, मस्तपैकी पाणीपुरी खाल्ली. मग घरी आलो. घरी मी डाळ भातच केला होता, कारण मला माहिती होतं बाहेर गेले म्हणल्यावरती काय नाही काय खाणार आहे, मग परत घरची भाकर कॅन्सल होणार आहे हे मला माहिती होतं. त्याच्यामुळे मग मी फक्त भातच केला होता. आणि मग येताना आम्ही पार्सल भजी सुद्धा आणली होती, कांदा भजी. आणि आज मला माझ्या मम्मीकडे पण जायचंय, कारण की नवरात्रीमध्ये माझी मम्मी 10 दिवस घरी असते, म्हणजे आमचं 10 दिवस दुकान बंद असतं, कारण आमच्या घरात सुद्धा घट असतात ना, त्याच्यामुळे म्हणजे दरवर्षीप्रमाणे आमच्या आता आजीपासनं हे चालू आहे सगळं. तर मम्मी सगळं पुढं करते. पहिल्यापासून जेव्हा माझी आजी माशाचं दुकान लावायची तेव्हापासून आतापर्यंत दरवर्षी जेव्हा घट असतात, देवी नवरात्र असते जेव्हा, तेव्हा आमचं माशाचं दुकान बंद असतं, कंप्लीट 10 दिवस बंद. काही मी पिते तर लिंबू पाणी आणि प्रतीकचा चाललाय नाश्ता, कारण त्याला जायचंय मार्केटिंगला, तर लगेच तो नाश्ता करायला बसला आता. आणि मी जाणार आहे मम्मीकडे, जाऊ ना?
हम्म? लाज पण वाटत नाही तिकडे.
लाज कशाला वाटली पाहिजे मला? मम्मीच्या घरी जायला कसली लाज, बरोबर ना? हा, कसली लाज?
तू विचारले का मला? डिसाईड केलं डायरेक्ट तू?
मी विचारलंय, विचारलंय. लय खोटं, लय खोटं.
नाही म्हणलं होतं मग, नाही म्हणलं होतं का? नाही म्हणलं होतं, काय चाललंय मग?
पण तू तुझ्या मम्मी सोबत 12 महिने राहतो आणि मला 2 दिवस जाऊन देत नाही, हा कुठला न्याय आहे?
आता काय कारण सांगते?
सांगा काय न्याय आहे का? हा त्याच्या मम्मी सोबत 12 महिने राहतो, 365 डेज राहतो हा त्याच्या मम्मी सोबत. मी माझ्या मम्मी सोबत 2 दिवस नाही राहू शकत. कुठला न्याय हा? कायदा कोणता आहे मला ते सांगा. असं नाही होऊ शकत, मी जाणार आहे आणि 2 दिवस राहणार आहे. तू इथं मस्तपैकी 2 दिवस ऐश कर सोनू, ऐश कर, ऐश.
मस्त की फिरायला जा, दांडियाला जा, कुठं पण जा. बघ अशी बायको भेटली असती का तुला?
हम्म?
जे बोलले असते आयुष कर, म्हणून मी मम्मीकडे जाते, आयुष कर.
दोघली तुले.
गप्प बस, मी काहीच नाही बोलणार. मी खरं सांगते बघ, ब्लॉग मध्ये प्रूफ आहे, मी काहीच नाही बोलणार. तू कुठेही जा, फिरून ये मस्तपैकी.
ठीक आहे, मग सगळ्या मैत्रिणीला फोन करतो, मेसेज करतो मी.
मैत्रिणींसोबत नाही, मित्रांसोबत जा म्हणलंय. लगेच लगेच मैत्रिणींना फोन कर.
का? सगळ्यांना फॉलो करतो, अनब्लॉक करतो तुझे फक्त त्यांना. गाव दांडेला पुढे इव्हेंटला.
दम पाहिजे, दम दम पाहिजे, दम जायला. असं बोलायला तर दम आहे, पण ते करायला नाही करू शकत. हा मला माहिती आहे, तू करू नाही शकत सोनू, असंच बोलतोय तो. मी जाणार आहे काहीच मम्मीकडे आणि साक्षी मला घ्यायला येते. अरे आधी मला जाऊन तरी ते आता किती वाजले?
मग सांग तसं मला हे करायला सांग.
5 वाजले ते आणि मी अजून काही निघले नाही बरं का. आत्ता मी चालली आहे आणि मी आवरलं पण नाही, कारण की मी गाडीतच जाणार आणि गाडीतच येणार. म्हणजे प्रतीक मला अर्ध्या रस्त्यापर्यंत सोडवणार, तिथून पुढे मग मला साक्षी घ्यायला येणार आहे. त्याच्यामुळे मी आवरला नाही, अशीच चालली आहे. आणि मला खरंच खूप जास्त कंटाळा पण आला आवरायचा. तर आता बघा 4:30 वाजले असतील, नाही हां 4:30 वाजतीनच. तर मला हा जायच्या आधीच बोलतोय की कधी येणार, मला म्हणते उद्याच ये रात्री. असं नसतं, आजचा दिवस गेलाय म्हणजे मी आता बरोबर 2 दिवस राहणार, तुला सांगितलं होतं. म्हणजे मी आज गेले तर परवा 4 वाजता येणार डायरेक्ट घरी, नाही 4:30 वाजता येणार. ज्या टायमाला मी निघणार इथून त्या टायमाला मी परवा येणार.
ते कशी ऑर्डर पॅक करू शकली राहून गेली आता.
अरे तू नशीबवान आहे सोनू, नशीबवान. पोरी एक एक महिना राहतात, मला करमत नाही तुझ्याशिवाय, म्हणून मी 2 दिवस राहते. तरी पण हा रडतोय, नुसता रडतोय, नुसता रडतोय. मी काय करू आता ह्याला? हाय गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळे? मी आली मम्मीकडं आणि मी काल काहीच ब्लॉग नाही घेतला, कारण की मी खूप जास्त थकले होते. प्रवास करून ट्रॅफिक खूप लागलं होतं, त्याच्यामुळे मला काही इच्छा नव्हती. आले, खाल्ले वगैरे, खाल्लं वगैरे आणि मस्त झोपलो गप्पा मारत मारत आम्ही. आणि मी आता पारुशी आहे, आंघोळ नाही केली अजून, ब्रश केलाय फक्त. आणि इथं आली माझी बहीण, माझ्यासाठी खायला घेऊन आली. लय लय काय काय आणलंय. साक्षी बघा, तिला अजून झोपायचंय. तिला एक पाय खूप जास्त दुखतोय. तिला म्हणलं आज दवाखान्यात जाऊ आणि दाखव पहिलं दवाखान्यात.
केस कापले बघ.
इथे चाललाय मेकअप.
का शेपटच झाले होते.
मी आली म्हणून मी सकाळी सकाळी आली आज मला भेटायला.
मला का केस कापले तू?
केस कापून दे ना, मग काय झालं, केस कापले तर वाढतात ना.
नाही कापायचे.
ओरडते तिला केस का कापले, आणि स्वतः कापती केस केवढे, स्वतःने पण केवढे मोठे केस कापले आणि तिला ओरडती.
कपडे दाखवते.
लाज नाही वाटली तुला असं करताना?
अरे सगळे माझे कपड्यांवरच काय येत?
कारण की तुझ्याकडे खूप जास्त कपडे आहेत म्हणून सगळे साक्षीचे कपडे घेतात. माझी आंघोळ नाही झाली पण माझा नाश्ता झालाय. आम्ही मस्तपैकी चहा, यांचे सगळे तिघांचे उपवास आहे, माझा उपवास नाहीये. तर मस्तपैकी चहा नाश्ता केलाय आणि आता मी ऍपल खात होते. म्हणलं ब्लॉग चालू नाही केला, ब्लॉग चालू करावा, नाही तर प्रतीक मला बोलन तू तिथे तिकडे गेल्यावरती ब्लॉग नाही करत, काही नाही करत, काही काम नाही करत.
म्हणलं ब्लॉग तरी घ्यावं, नंतर पोस्ट करू आपण घरी गेल्यावरती, कारण इकडं रेंज नाही थोडी पण. काल फक्त प्रतीकला एकदाच फोन केला नाही, एक दोन वेळाच फोन केलाय, त्याच्यानंतर काही फोन नाही केला, कारण स्विच ऑफ होता मोबाईल सुद्धा. मोबाईल सुद्धा मी चार्जिंगला लावला नाही, एवढी मी आळशी झाली आहे. आता मोबाईल चार्जिंग केला, म्हणलं आपण आता ब्लॉग शूट करावा. आणि हिचं काय चाललंय, हिला काहीतरी घेऊन चालली. काय घ्यायचंय बाई तुला? मस्त आली आहे नवीन ड्रेस बिस घालून, उपवास आहे. तिला म्हणलं खा, तर तिने निरंकार उपवास पकडलाय. माहित नाही आता किती डायटिंग कमी करणार आहे, किती वेट लॉस करणार आहे माहित नाही. काय होणार तर नाही. आता उपवास सुटल्यावर चांगली खादड आली. तू म्हणली अर्धा तास बसणार आहे अजून.
अगं 11 वाजले, जाऊ दे बाई आता.
11 वाजलेत?
मग
मी तर अजून समजत होते आताशी 9 वाजलेत. बस ना जरा वेळ, परत येणार ना दुपारी?
अरे तुला सवयच आहे करायची.
दुपारी येणार आहे परत?
हा येत.
मम्मीच्या हातात बघा काय आहे काय, दिसलं का तुम्हाला? मिसरी. काय एवढी मिसरी लावती ग तू मम्मी?
सामान घेऊन
मला सवय काय करू?
एवढी सकाळपासून उठल्यापासून नुसती मिसरी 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 करत असते. मिसरी नसती लावायची.
चालले, घरातलं काम उरकते आणि येते. हिच्या दवाखान्यात जाते, मग सामान घ्यायला जाते.
आंघोळ बिंघोळ करून मेकअप करून
मेकअप
दाखव इथं तोंड. मेकअप नाही केलाय. आम्ही चाललोय आता मस्तपैकी कचरा
कचऱ्याच्या डब्यात.
नाही, आम्ही चाललोय खायला आणायला काहीतरी, खाऊशी वाटतंय काहीतरी. ते 12 वाजले ते, पण असं वाटतंय सकाळचे 7 वाजले. तर तुम्ही मागं बघा, हे बघा, असं वाटतंय 7 वाजले, 7. एवढा असा अंधार झालाय. सामान घेऊन आलो आम्ही. मी इकडे येताना ब्रश नव्हता आणला, म्हणून मी ब्रश पण आणला आता. आणि थोडासा खायला चिप्स वगैरे. पण एवढं डेंजर मला घाण वाटतंय, त्यात मी आंघोळ पहिलीच नाही गेली, त्याच्यामुळे मला अजून कसं तरी वाटतंय. हे केस बघ माझी साक्षी, मी तर चांगली दिसते पावडर लावून तरी आली, मी तर तेवढं पण नाही. साक्षी आज तू माझ्यापेक्षा गोरी दिसायला लागली का बरं?
काय
आज तू माझ्यापेक्षा गोरी दिसते.
नाही, ऊपर जाना.
चला सामान घेऊन चाललोय. शेंगदाणे संपले होते खास करून. आणि आज काय बनवायचंय? साबुदाणा वडा.
देखो ना.
आम्ही घरी आलो आणि साक्षीने लगेच आता घेतले तो वडे करायला आणि मी घेतले तळायला. एवढंच काम केलंय मी इथं आल्यापासून, हे तळते फक्त. मम्मीने ह्यांचा उपवास आहे ना, माझा नाही पण मी तर उपवासातच खाते. मम्मीने रताळं पण तळले. आता मस्तपैकी काय बनवलंय ते चटणी कशाची?
काकडी.
काकडीची चटणी पण बनवली वड्यांसोबत खायला मस्तपैकी. आणि आमचे वडे पण बघा कसले भारी रेडी झालेत. हे बघा मस्तपैकी वडा गरमागरम, या खायला गाईज.
आता हे नवरात्रीमध्ये असंच आहे मजा, काय ना काय एक एक उपासाचा एक ना एक आयटम खायचा. हा हा म्हणजे करायचे ना 9 दिवस झाला आता.
सहावा दिवस आहे आज.
सहावा दिवस झाला, 4च दिवस राहिले. या मस्तपैकी वडे खायला. भूताची स्टोरी ऐकायची.
हा.
तर गाईस बाबू आलाय आणि बाबू बघा डोकं दाबतोय साक्षीचं. साक्षीला बरं नाही ना, बरं नाही करे तिला. आयुष्यपत
नीट दाबण्याचाच दाब.
बाबू असं नाही करायचं, प्यार कर माऊला. आई डोकं निघायचं आता, मेंदू निघतोय बाहेर. <laughs> बाबू तिचा मेंदू बाहेर निघल रे.
नीट दाब बाबा, नाही दुखतंय लय, मारल मी तुला उठून. नीट दाब.
बाबू पप्पी दे माऊला,
आई ग,
बाबू पप्पी दे ना माऊला पप्पी, मी ब्लॉग करते बाबू.
हर्षद तेल मालिश करतो.
<laughs> आई शपथच, शी कशी पप्पी दे.
माझा उपवास आहे.
राहून देतो, छोटा आहे काय नाही होत.
तेल मालिश, तेल देऊ.
तेल मालिश, ए तेल मालिश म्हटलं तर साक्षी टकलंच होईल. साक्षी नको
माझं सोनू नाही.
हा, तेल मालिश.
नको नको बाबू, तेल मालिश नको, तेल तेल नको, तेल नको, तेल नको, तेल नको, तेल नको, तेल नको बाबू, लागल रे, लागल रे
ए, आज नाही लावायचंय तेल. लावतो तो, लावतो तो तेल, पण आज नको लावू चल.
बाबू, असं नाही मारायचं बाबू, तुला सांगितलं ना.
मग मला नाही हा.
टंगावली.
तसं नाही, ती कसं झाली, कशी बोलते,
नको, मी बोलतो टंगावली.
तसं नाही, पुढचं रे, पुढचं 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 पुढचं.
लागलं नाही.
तंगबली किती वर्जे.
आता नको बोलू ना.
बोल ग पायल,
भीती वाटते तुला? नाही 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 बोलत आता, बस.
बोल ग बोल.
नाही ते
मी तुला मारेन.
मग मी तंगबलीला बोलू का?
कोण खात का बाबू? होय बाबू, असं कोण खात का?
नाही खाते मला.
तर कसं करतो तंगबली सांग ना.
चंगावली.
किती दे.
बोलवायचंय का तुम्हाला त्याला?
नाही बाबा, आम्ही भीती घाबरतो आम्ही त्याला आधीच. सगळं कापून कापून खाते.
मी आजारी आहे.
गप, चांगली खाता पिता आजारी पडते का? है ना रे बाबू? खा बाबू, तुला ऑरेंज पाहिजे ना? तंगबली
नजर नको लावू.
मला म्हणतोय नजर नको लावू मम्मी खाताने. मी नजर लावते बाबू तुला, मीच दिलंय की रे ते काढून तुला.
हा मग बाबू.
हा असं बोलतो मला. जाऊन दे, हळू बोल ना, ते तंगबली ऐकन आहे की नाही?
ए पालमा बोलवते तंगबलीला.
नाही मी नाही बोलवणार, तू गप्प बस.
मी बोलू का? हा
नाही
बोलो बोलो.
हा
ए बाई, मी घाबरते आधीच, गप्प बसती का?
ए, फोन नको करू त्या कचरावालीला बाई. आहे ना रे बाबू? एक तर आपल्याला जायचंय खाली, नाही तर आत्ताच धरायचा तो आपल्याला. आहे ना रे बाबू? आम्ही झोपलो होतो बाबू आणि आम्ही, आणि उठलो त्याच्यानंतर आता डायरेक्ट आम्ही आलोय गार्डनमध्ये खेळायला. बाबू बघा कसं खेळतोय. आणि मी झोपेतून उठल्यामुळे माझा अवतार असं झालाय, आवरलं नाही. हा लय रडत होता, गार्डनमध्ये जायचं, गार्डनमध्ये जायचं. असं उठून असं झालो. मम्मी पण चालती इथं, वॉकिंग करते. बाबू कसा खेळतोय. हर्षू पहिल्यांदा पहिल्यांदा आईपाशी राहिला आहे ना रे बाबू दिवसभर, आणि रात्रीचं पण एकटा, ते पण मम्मी नाही, पप्पा नाही, आहे ना, कोणच नाही, फक्त साक्षी माऊ, आई आणि मी.
मग तो बोलला की मी सोमवारी आहे म्हणून. कोण बोललं बंदे? अरे ते तिला डिलिव्हरी पण होती, काय नाही बंद.
आणि आता आम्ही खातोय ऑरेंज. बाबूला लागली भूक. रात्रीचे वाजलेत 12.
हा बघू उद्याच चालू.
हाय की नाही बाबू?
ते तू ठेव, असून दे नसून दे, मी जाणार.
मला थंडी वाजते.
थंडी वाजती, फॅन बंद करायचा. पण फॅन बंद केला तुला झोपच येत नाही.
म्हणती चंचल राणीवरती हॉस्पिटल.
हाय की नाही? चला आता आपण ऑरेंज. तर गाईज, आता सकाळ झाली. रात्री मी एवढा काय ब्लॉग नाही घेतला, कारण की मला खूप जास्त कंटाळा आला होता आणि जेवण करून आम्ही लगेच झोपलो गप्पा वगैरे मारत. आणि काल बाबू पण आमच्यापाशीच राहिला होता. त्याचे मम्मी पप्पा त्यांच्या घरी होते आणि बाबूच फक्त आमच्यापाशी होता. पहिल्यांदा तो राहिला आमच्यापाशी. तर चला आता मी हा ब्लॉग एंड करते आणि भेटूयात नवीन ब्लॉगमध्ये, जो असणार आहे आजचा ब्लॉग.